गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ गुरुदत्तांचा वार आहे, स्वामी समर्थांचा वार आहे. तर गुरुदत्तांची, स्वामी समर्थांची आपल्यावर सदैव आशीर्वाद असावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर मग चला, सगळ्यांना शुभ गुरुवार. आज आपण बनवणार आहोत गिलक्याची भाजी, गोसवळ्याची भाजी. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये मी गिलक्याची भाजी बनवलेली होती. तर त्या ताई, एक ताई म्हटले की आमच्याकडे रानदोडके म्हणतात. तर चला, आज आपण गिलक्याची पण, गोसवड्याची पण आणि रान दोडक्याची पण भाजी बनवणार आहोत बरं का. त्यासाठी मी घेतले आहे कढीपत्ता, लसूण, थोडेसे शेंगदाणे, दाताखाली यावे म्हणून, थोडी चव यावी म्हणून शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे घेतले, कट केलेला कांदा आणि कोथिंबीर आणि टोमॅटो. तर चला, आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. चला, आपली भाजी कशी वाटते, रेसिपी कशी वाटते, नक्की मला कमेंट्स करून सांगत जावा बरं का. तर चला, काही चुकलं असेल तर तेही सांगत जावा. चला, आता आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवल्यानंतर आपण आता तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर मग आपण गप्पा करूयात तेल तापेपर्यंत. आता आपलं तेल टाकून झालेलं आहे. हां, तर आपण मागच्या वेळेला रान दोडक्याची आणि गिलक्याची आणि गोसवड्याची आपण ही भाजी बनवलेली होती. मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, तुम्हाला बघायची असेल तर. मी मागच्या व्हिडिओमध्ये हिरव्या मिरच्या टाकून बनवलेली होती, पण आज मिरची पावडर टाकून बनवणार आहे. तर नक्कीच स्किप करू नका बरं का, नक्कीच बघा व्हिडिओ, कारण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय भाज्या कळत नाही. तर मागच्या व्हिडिओची गोसवड्याची भाजी तुम्हाला आवडली का, ह्या आत्ताची बनवलेली भाजी आवडते ती मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. हां, तर चला, पाऊस काय म्हणतो, येतोय की नाही पाऊस? आता जरा बरं आहे वातावरण, पण ऊन एवढं पाहिजे तसं नाही. आता ही भाजी कुणाकुणाला आवडते बरं? कारण मिरची पावडरची पण छान लागते आणि हिरव्या मिरच्यांची पण छान लागते. गेल्या वेळेस हिरव्या मिरच्यांची केली होती, म्हणून म्हटलं आता लाल मिरची पावडर टाकून बनवूया. म्हणजे बनवतेच मी, दोघं पण बनवते वेगवेगळं.
तर चला, तुमच्यासोबत गप्पा करत करत आपले तेल पण तापलेलं आहे. एक्झॉस्ट फॅन लावलेला आहे मी. आता बघा, आता मी जिरं टाकून घेते. आज मोहरी नाही टाकत, फक्त जिरे. तर चला बघूयात, आता आपण लसूण टाकून घेऊयात. तेल खूप तापलेलं आहे. लसूण, शेंगदाणे पण टाकून घेतले आणि आता कांदा. गिलक्याची भाजी आता काही काही इकडे लोक आहे ना, आम्ही राहतो तिथं गिलक्याच्या भाजीची फक्त भजीच बनवतात, पण आमच्याकडे ती गिलक्याची गोसवड्याची भजी पाहिजे तशी आवडत नाही, कारण आम्ही भाजीच करतो. आता काही काही लोक याची भाजीच करत नाही. आता आमच्या शेजारच्या ताई आहेत, त्यामुळे आमच्याकडे ही भाजीच केली जात नाही. पण मी जर त्यांना दिली थोडी तर खूप आवडते त्यांना ही भाजी. तर म्हणून मग ते तुम्ही बनवून बघा की गोसवड्याची जर नुसतीच भजीच बनवत असतील तर अशी भाजी पण बनवून बघा, खूप छान होते बरं का आणि टेस्टी पण लागते. आणि आपण नंतर थोडं मिरची पावडर, हळद पावडर आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत बरं का. दाखवेलच तुम्हाला नंतर. आता दोडक्याची भाजी बनवू नेक्स्ट टाईम दोडका. बघा, आता आता टोमॅटो टाकून घेते.
मी जेवढ्या म्हणजे टोमॅटोच्या बिया निघण्याचा प्रयत्न होतो तेवढा काढून घेते, बाकीच्या गेल्या तर टाकते, कारण त्या कडक असतात जरा त्या टोमॅटोच्या. श्री स्वामी समर्थ. चला, आज कोण कोण मंदिरात जाणार आहे श्री स्वामी समर्थांच्या? श्री स्वामी समर्थांचा जप कोण कोण करतंय किंवा कोण कोण जातं स्वामी समर्थांच्या मंदिरात, दत्तांच्या मंदिरात? आज स्वामी समर्थांचा वार आहे, गुरुवार. आपल्या गुरूंचा वार आहे. तर चला आपण आता हे हिरवे हिरवे गार गोसावडे आणि गिलके आणि रान दोडका हे तिघे शब्द वापरलेले आहेत बरं का तुम्हाला समजण्यासाठी. तर मला रान दोडके माहिती नव्हते, पण आता एका ताईंची कमेंट्स आली की ताई आमच्याकडे याला रान दोडके म्हणतात. तर चला रान दोडके पण म्हणूयात आपण, गिलके आणि गोसावडे. तर चला आपलं सगळं हे टोमॅटो आणि कांदा ब्राऊन झालेला आहे, आपण हे आता टाकून घेऊया. चला आपण आता हे परतून घेतलेलं आहे. आता मस्त महत्त्वाचं मीठ, माझं हे महत्त्वाचं मीठ आहे बरं का. मी महत्त्व नाव दिलेलं आहे मिठाला, कारण मीठ नाही टाकलं तर आपल्या भाजीला चव येणारच नाही, म्हणून मी महत्त्वाचं मीठ टाकते. तर झाला, आता आपण छान असं याला परतून घेऊया.
तुम्हाला जवळून दाखवते. त्याला छान असं परतून घेतलं. त्याला पाणी सुटेल थोडं मिठाच्या पाण्याने होईल आणि थोडा स्लो गॅस करून घेतो. तोपर्यंत आपले बाकीचे कामं होतात मग पीठ वगैरे मळायचं, पीठ मळून घेतलं की तोपर्यंत आपली भाजी शिजते. आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. चला आपण आता.